तीन दीपस्तंभ आहेत, बघून घ्या तुम्ही. तर मित्रांनो, हापूस आंब्याच्या तालुक्यात आलं म्हटल्यावर हापूस तर दिसणारच ना. तसेच आपल्याला आज Mond गावात हापूस दिसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आपल्या चॅनलला एक पण व्हिडिओ असा आला नाही की हापूस दिसेल, म्हणजे Devgad चा हापूस. आणि तुम्हाला ब्रीदवाक्य ते तुम्हाला माहीतच असेल, ते काय सांगायला नको. नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे Mond गावामध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो भैराई मंदिरामध्ये आणि आज त्याचा इतिहास वगैरे बघणार आहोत. आणि आपली हिस्ट्री ऑफ सिरीज चालू आहे मित्रांनो, आणि ती आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या सिरीजचा नक्की तुम्ही सपोर्ट करा. आणि अशीच आमची सिरीज नवीन नवीन सिरीज येत राहतील. चला तर भेटूया डायरेक्ट देवळामध्ये. Mond गावच्या माळरानावर वसलेली आई भैराई मन देवी आणि नवसाला पावणारी ची सर्वदूर ख्याती पसरलेली आहे मित्रांनो. आणि त्याच आपण देवतेच्याच दर्शन घेणार आहोत. चला तर आपण जाऊया थेट मंदिरामध्ये. Mond गावापासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर हे मंदिर वसलेले आहे. अतिशय निसर्गसंपन्न असे सडा माळराना रान लाभल्याने पर्यटन स्थळ म्हणून नावारूपास येत आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही जे प्रवेशद्वार बघता ते एकदम सुबक असे नक्षीकाम केलेले आहे, बघू शकता तुम्ही. डोळ्याचे पारणे फेडणार असे नक्षीकाम आहे. तर मित्रांनो, हा आता प्रवेशद्वार आहे भैराई मंदिरचा. चला तर आपण आज जाऊया. तर मित्रांनो, आपण आत्ता भैराई मंदिरकडे आलो. आधी श्रीदेवी भैराई मंदिरचं आपण दर्शन घेऊ, त्यानंतर बाकीचं सुरुवात करू. हा मित्रांनो सभामंडप आहे भैराई मंदिरचा.
तर मित्रांनो, आता आपण भैराई मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आलो आहोत आणि आपली ही Bhairai Devi मंदिर तुम्हाला समोर दिसते. देवीचं दर्शन घ्या. ती कातळावर जाऊन बसली. तिची अनेक रूपे आहेत. पहिली मायभवानीच्या रूपातील जुगाई, दुसरी सिंहासनी रूपातील नवलाई, तिसरी लेकरांवर दृष्टी ठेवणारी भैराई म्हणून भाविक भक्तांना ती दर्शन देते. एक फूट खाली असलेले जमिनीत पाषाण असलेली ही सुबक मूर्ती मन प्रसन्न करते. तीन दीपस्तंभ आहेत, बघून घ्या तुम्ही. तर मित्रांनो, हे मंदिर आहे ते भावई मंदिर आहे. चला तर आपण आता दर्शन घेऊ भावई देवीचं. आणि तुम्हाला पाठी जे विरगळ दिसत आहेत ते एकदम पुरातन आहेत मित्रांनो. आणि आता देवीचं आपण दर्शन घेऊ. काम बघा, एकदम पुरातन खांबावर अजून कुठल्याही प्रकारचं झीज वगैरे न होता जशाक तसं आहे, बघू शकता तुम्ही. प्राचीन कलाकृतीचा उत्तम नमुना असलेले हे मंदिर लोकांचे श्रद्धास्थान आहे. तसेच या मंदिराचा परिसर एकदम थंड शांतमय असा परिसर आहे. मनाला शांती लाभेल असा एक परिसर आहे मित्रांनो. आता बघूया आपण पुढे. मंदिर बघा तुम्ही कसं आहे ते. मंदिराच्या खांबावर केलेले काम नक्षीकाम आहे, ऐतिहासिक वारसा दर्शवत आहे मंदिर. तर मित्रांनो, समोर तुम्हाला दिसते आराध्य दैवत श्री गणपती गजाननची खांब ह्याची फ्रेमवर तुम्हाला कोरलेले दिसणार आणि लाकडी पूर्ण कोरीव काम आहे मित्रांनो, एकदम नक्षीदार. हे समोर मित्रांनो मंदिर आहे, रामेश्वर मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण बॅक साईडला आलो आहोत. चला आता आपण आता अजून काही मंदिर आहेत ते पाहूया.
तर मित्रांनो, समोर दिसते ओपनमध्ये ते बाराचा आकार आहे आणि समोरचे ब्राह्मण मंदिर आहे बा दिसते समोर तुम आपल्याला. आणि हे बाजूला आहे अनुभव मंदिर, त्याचा आपण व्हिडिओ नाही केला. तर मित्रांनो, हे ब्राह्मण मंदिर आहे, आतमध्ये आहे ते. तर मित्रांनो, आपण आता इथून नंदीची घाटी त्या ठिकाणी जाणार आहोत. हार्डली एक किलोमीटर अंतरावर आहे खाली जाताना. आणि तिथून नंतर आपण डायरेक्ट मोंटरीवर जाऊ आणि त्याच्यानंतर आपण एक सबस्क्रायबर आहे फॅमिली, त्यांना भेटणार आहोत. त्याच्यानंतर आपण तर मित्रांनो, आता आपण नंदीची घाटी हा रोड समोर रोड आहे तिथे जातो आहे. आणि तुम्ही पण बघा कुठे आहे, आपण डायरेक्ट दाखवतो कारण इथे रस्ता खूप खराब आहे मित्रांनो खाली जायला. चला तर भेटूया थेट नंदीच्या घाटीकडे. तर मित्रांनो, आपण आता नंदीच्या घाटी इथे आलो आहोत आणि हे कॉलेज आहे मित्रांनो, ते भैरा मंदिर आहे. आणि तुम्हाला दाखवतो आता हे समोर दिसतंय बघा मित्रांनो, हे स्थान आहे ते, ते नंदीची घाटी म्हणून ओळखले जातात. आणि इथून खाली मित्रांनो Mond बाजारपेठेत जाऊ शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण आता नंदीची घाटी म्हणतात त्या ठिकाणी आलेलो आहोत. आपण पाहू शकता हा आहे नंदी, हे स्थान आहे मित्रांनो नंदीचं घाटीचं. तर मित्रांनो, हापूस आंब्याच्या तालुक्यात आलं म्हटल्यावर हापूस तर दिसणारच ना. तसेच आपल्याला आज Mond गावात हापूस दिसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आपल्या चॅनलला एक पण व्हिडिओ असा आला नाही की हापूस दिसेल, म्हणजे Devgad चा हापूस. आणि तुम्हाला ब्रीदवाक्य ते तुम्हाला माहीतच असेल, ते काय सांगायला नको. तर मित्रांनो, आपण इथून खाली जाऊया, इथून खाली जाऊया आणि डायरेक्ट भेटूया मोंडरीवर. त्यानंतर जाऊया एक आपल्या सबस. तर मित्रांनो, आपण आता मोंटरमध्ये आलो आहोत, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण आता मोंटरमध्ये आलो आहोत आणि ते खाडी वगैरे बघा तुम्ही, नयनरम्य परिसर आहे. इकडचा आपण फोटो पण टाकलेला होता, बराचसा रिस्पॉन्स भेटला आहे. आणि मित्रांनो, पलीकडे ना कालवी हे गाव आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो.
कालवी गाव आहे, तो पण एकदा आपण सिरीजमध्ये करूया. तिकडचं हे मंदिर काय असेल ते आपले कळवाई देवी मंदिर आहे टेंबोलीतलं, ते नक्की करू आपण सेकंड पार्टमध्ये. चला तर आता आपण जाऊया. तर मित्रांनो, कोण Mond Mond गावचे किंवा मोंटरचे कोण सबस्क्रायबर असतील तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि तुमच्या गावचे पण व्हिडिओ येत राहते. आजचा व्हिडिओ तुमच्याच गावचा आहे, Bhairai Devi मंदिरचा. चला तर मित्रांनो, Mond गावचा कोणी सबस्क्रायबर असेल आपल्या चॅनलला देवाचा गड Devgad या, तर नक्की शेअर करा. तुमचा आजचा व्हिडिओ आहे श्रीदेवी भैराई मंदिरचा आणि तुमचं ग्रामदैवत आहे त्याचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आपण आज बोललो होतो की आपली सबस्क्रायबर फॅमिली त्या दिवशी भेटलेली आपल्याला वाडादरला, पण आपण व्हिडिओ करू शकलो नाही आणि आज त्यांच्या घरी आलो आपण. आता जाऊया. चालेल, तुमचं नाव सांगा पहिलं.
जान्हवी संदीप जातेकर.
ओके. तर मित्रांनो, हे आपली सबस्क्रायबर फॅमिली आहेत आणि सर्व माणसं आपले व्हिडिओ बघत आहेत आणि आम्हाला पण बरं वाटतं की आपली सबस्क्रायबर फॅमिली भेटते आपल्याला आणि ओळखते सुद्धा आहे. असंच प्रेम राहू दे आपल्या. धन्यवाद. चला तर भेटूया आपण थेट आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि नेक्स्ट व्हिडिओ असेल श्रीदेवी कवळाई मंदिर टेंबोली.